त्यांनी पावणे आठला सांगितलं, आता पावणे आठ इथेच वाजले, मला पाऊण तास लागतो. सर्वप्रथम जय भीम. पुणे लोकसभेची निवडणूक चालू झाली आहे आणि या निवडणुकीच्या मतदानासाठी अवघे काही दिवस राहिले. मला वाटतं की कालच्याला बारामती लोकसभेची निवडणूक झाली आणि कुठे चर्चा पण नाही झाली निवडणुकीची. हे बारामतीची कधी निवडणूक पार पडली कुणाला कळलंच नाही, परंतु सगळ्या देशाचं महाराष्ट्राचं लक्ष लागले ते पुण्याच्या लोकसभेवरती आणि त्याला कारण वंचित बहुजन आघाडी. कारण भारतीय जनता पार्टीला वाटत होतं की ही निवडणूक आम्ही एकतर्फी मारू आणि तशा प्रकारची वल्गना भारतीय जनता पार्टीचे उमेदवार माजी महापौर मुरलीधर मोहोळ यांनी केली पण होती. तोपर्यंत मी बाळासाहेबांना भेटलो नव्हतो, परंतु माझी मी काहीतरी गणित आखलेली होती सुरुवातीच्या काळात. त्यामुळं मी त्याच वेळेस बोललो होतो की या पुण्याची मी त्यावेळेसच सांगितलं होतं की त्यांना भेटलो, मग त्याच्यामध्ये मी शरद पवार साहेबांना भेटलो, मी संजय राऊत साहेबांना भेटलो, मी पृथ्वीराज चव्हाणांना भेटलो, मी नाना पटोलेंना भेटलो, सगळ्या पक्षाच्या नेत्यांना मी भेटून आलो. त्या दरम्यान कदाचित तुमच्या मनामध्ये प्रश्न आला असेल की हा जर इतक्या सगळ्या पक्षांच्या नेत्यांना भेटला मग बाळासाहेब आंबेडकरांना का नाही भेटला? कारण विषय पण तसा होता. एक एप्रिलपर्यंत बाळासाहेब हे इंडिया आघाडीचे घटक होते आणि त्याच्यामध्ये बाळासाहेबांना किती जागा देणार याच्यावरनं थोडा जर थोडं आपण गाड्यांना जागा दिली ना, नाही ते काका बसलेत ना खाली, अरे ते काका बघ पुढं बाबा.
आणि त्यावेळेस प्रत्येकाला वाटलं, परंतु बाळासाहेब त्यावेळेस इंडिया आघाडीचा घटक होते, त्यामुळे मी त्यांना भेटायला गेलो नव्हतो. मी बाळासाहेब आंबेडकर आणि अरविंद केजरीवाल या दोघांनाच भेटलो नव्हतो, कारण त्या टायमाला जी चर्चा होती दोघं सुद्धा इंडिया आघाडीमध्ये होते. अरविंद केजरीवाल तिकडेच राहिले आणि तिकडं राहिल्यामुळे ते जेलमध्ये गेले. बाळासाहेब आंबेडकरांनी एक एप्रिलला वंचित बहुजन आघाडी या पक्षाकडून सात उमेदवारांची यादी जाहीर केली. एक एप्रिलला त्यांनी यादी जाहीर केली आणि दोन एप्रिलला मी त्यांच्या घरी गेलो भेटायला, कारण मी वाट बघत होतो. जर बाळासाहेब इंडिया आघाडीत राहिले असते तर कदाचित मला तिकीट मिळालं नसतं, कारण ते तिकीट काँग्रेसकडे होतं या पुणे शहराचं. बाळासाहेबांनी स्वतःच निवडणूक लढवायची ठरवल्या सगळ्या. मग मी दोन एप्रिलला त्यांच्याकडे गेलो, भेटलो आणि मला वाटतं मी ज्यावेळेस बाळासाहेबांच्या घरी म्हणजे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घरी गेलो, मित्रांनो मी तुम्हाला सांगू शकतो की राजमार्गावरनं पाय उतार झालेला vasant more जेव्हा राजगृहामध्ये गेला ना तेव्हा इतकं भारी वाटलं मला तिथं, कारण सव्वा तास माझ्या आयुष्यातला सव्वा तास मला बाळासाहेब आंबेडकरांनी दिला आणि सव्वा तास मी त्यांच्याबरोबर चर्चा केली आणि या सव्वा तासाच्या चर्चे.